अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी. अरे हा बुलंद आवाज कुणाचा? शिवसेनेचा. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गोरक्षकांना टार्गेट कराल तर याद राखा, असं शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख किरण काळे यांनी इशारा दिलाय. हिंदू धर्मात गोमातेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गोमातेच्या संरक्षणासाठी गोरक्षक जीवावर बेतून काम करत असतात. गोरक्षकांवर हल्ले होण्याचे अनेक प्रकार समोर आलेत. प्रशासन जाणीवपूर्वक गोरक्षकांना टार्गेट करत आहे. अहिल्यानगर शहर शिवसेना ठाकरे पक्ष हे खपवून घेणार नाही. आम्ही गोरक्षकांच्या पाठीशी ते करत असलेल्या धर्मकार्यासाठी खंबीर उभे आहोत, असं प्रतिपादन शहर प्रमुख किरण काळे यांनी केले. हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल राठोड यांच्या जयंतीनिमित्त नगर शहर शिवसेनेच्या वतीनं सावेडीतील सतनाम साक्षी गोशाळेमध्ये चारा वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी किरण काळे बोलत होते. याप्रसंगी प्राध्यापक अंबादास शिंदे, रावजी नांगरे, सुनील त्रिपाठी, किरण बोरुडे, प्रशांत पाटील, ऋतुराज आमले, सुजय लांडे, तुषार लांडे, गिरीधर हंडे, विकेश गुंदेचा, महावीर मुत्था, दयाशंकर विश्वकर्मा, दत्तात्रय गराडे, मिलन सिंग, अनिकेत कराळे, केशवराव दरेकर, परमेश्वर बडे, अभय बडे, विठ्ठलराव फुलारी, विलास उबाळे, जयराम आखाडे, विकास भिंगारदिवे, आकाश अल्हाट, शंकर आव्हाड, अशोक जावळे, विनोद दिवटे, किशोर कोतकर, रोहित वाघमारे, बाबासाहेब वैरागर, दीपक काकडे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड यांची जयंती जी आहे ती फार उत्साहामध्ये सगळे शिवसैनिक साजरे करतात. मागच्या 3 दिवसांपासून शहरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते पार पडलेत. आज या ठिकाणी सनातन साक्षी गोशाळा जी आहे सावेडीमध्ये असणारी बालिकाश्रम आपल्या कृष्णधामच्या समोर, मी मुद्दाम पत्ता सांगतोय, आव्हानही लोकांना या निमित्तानं मला करायचं आहे सगळ्यांना की आपण इथं या आणि मदत या गोशाळेला त्या ठिकाणी करा. भैयांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी चारा वाटपाचा कार्यक्रम झाला आहे. मला एक शहर शिवसेनेच्या वतीने या निमित्तानं घोषणा करायची. या शहरामध्ये अनेक असे गोरक्षक आहेत की जे त्या ठिकाणी आपली जी सगळ्यांची गोमाता आहे तिच्या रक्षणासाठी काम करत असतात. परंतु आमचं असं त्या ठिकाणी निदर्शनास आलं आहे आम्हाला की प्रशासन जे ते जाणीवपूर्वक गोरक्षकांना टार्गेट त्या ठिकाणी करण्याचं काम करतं.
मी शहर शिवसेनेच्या वतीने त्यांना इशारा देतोय की गोरक्षकांच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे. जर तसं काही घडलं तर आम्ही त्या ठिकाणी शिवसेना स्टाईल गोरक्षकांच्या रक्षणासाठी त्या ठिकाणी उभं राहू, कारण की हे स्वर्गीय अनिल भैया राठोडांचे विचार आहेत आणि त्या पद्धतीने त्यांना संरक्षण द्यायचं काम आमचं त्या ठिकाणी राहील. एक गोष्ट मला या निमित्तानं आणखी सांगितली पाहिजे की या शहरामध्ये एकच हिंदू धर्मरक्षक होऊन गेले ते म्हणजे स्वर्गीय अनिल भैया राठोड. ते कालही हिंदू धर्मरक्षक होते, आजही आहेत, उद्याही राहतील. काही लोक जे आहेत ते त्या ठिकाणी आता स्वतःच्या नावापुढं हिंदू धर्मरक्षक लावून स्वतःचीच पाठ स्वतः थोपटून घ्यायचं काम त्या ठिकाणी करतायत. पण अनिल भैयांना हिंदू धर्मरक्षक जे ते त्यांना लोकांनी, या शहरातल्या नागरिकांनी दिलेली पदवी आहे, ती काहीतरी स्वतः लावलेली पदवी नाही आहे, ती कमवावी लागते, ती अशी चोरून घेऊन जमत नसतं. त्याच्यामुळे डुप्लिकेट किती जरी बाजारामध्ये आले तरी खरा ओरिजिनल हिंदू धर्मरक्षक जो आहे तो फक्त अनिल भैयाच आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं.
स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या 75व्या जयंतीनिमित्त शहर प्रमुख किरणजी काळे यांच्या नेतृत्वाखाली आज आपण सर्वांनी गोसेवा म्हणून या गोशाळेला चारा वाटप कार्य हे शिवसेनेच्या वतीने आज झालेलं आहे. अनिल भैयाचं कार्य या नगरकरांनी केवळ 35 वर्षापासून पाहिलं. गोमातेला आपली प्रमुख माता समजून जे अनिल भैयानी हिंदू धर्मासाठी कार्य केलेलं आहे या कार्याला तोड नाही. भैया जरी शरीर रूपाने आपल्यातून गेले असले तरीही प्रत्येक शिवसैनिकाच्या हृदयामध्ये ते काल होते, आज आहेत आणि उद्याही राहणार. भैयानी जे आम्हाला आदर्श दिलेला आहे, संस्कार दिलेला आहे, त्या रस्त्यावरून सर्व शिवसैनिक चालण्याचा प्रयत्न करत राहणार आणि इथून पुढं अशाच पद्धतीचं सामाजिक कार्य सर्व शिवसैनिकांच्या हातातून घडत राहो अशी मी परमेश्वराला विनंती करतो व अनिल भैया यांना सद्गती लाभो, त्यांची प्रेरणा सर्व शिवसैनिकांनी घ्यावं अशी पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी, ओम शांती.
जय maharashtra. या ठिकाणी शिवसेनेचे माजी मंत्री, शिवसेना उपनेते, या नगर शहरावर ज्यांनी 25 वर्ष अधिराज्य गाजवले असे सर्वांचे लाडके आमदार अनिल भैया राठोड यांच्या 75व्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी शहर प्रमुख किरण भाऊ काळे यांच्या नेतृत्वाखाली सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी गोशाळेला भेट देऊन गोशाळा जसं अनिल भैया राठोड यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य हे 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर या ठिकाणी गेलं आहे, त्याचप्रमाणे सर्व शिवसैनिक त्यांच्या वाटेवर वाटचाल करत राहतील.
हिंदू हृदय सम्राट या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांना मी प्रथमतः अभिवादन करतो. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांना जय maharashtra. या ठिकाणी आज या गोशाळेमध्ये आपले हिंदू धर्मरक्षक माजी मंत्री अनिल भैया राठोड यांच्या 75व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी शिवसेनेचे नवीन झालेले शहर प्रमुख किरणजी काळे यांनी भैयांच्या या जयंतीनिमित्त या ठिकाणी गेले 3-4 दिवस झाले या नगर शहरामध्ये विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले. आज देखील या गोशाळेमध्ये येऊन या ठिकाणी सर्व शिवसैनिकांच्या हस्ते व किरण भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या बी हस्ते या ठिकाणी या गोशाळेला या सर्व गायांना या ठिकाणी चारा वाटप या ठिकाणी करण्यात आलेली आहे. शिवसेनेचं जे ब्रीद आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. अनिल भैयांनी या ठिकाणी या नगर शहराची ही जी जनतेची नाळ आहे ही ओळखलेली होती. जनतेला काय लागतं, जनतेला सपोर्ट लागतो, त्याकरता भैया कधी बी फोन केला 9422221608, भैया त्या ठिकाणी एकटे बिगर बॉडीगार्डचे कोणत्याही परिसरामध्ये कुठेही काही झालं, छोटासा बी काही झालं तरी बी भैया त्या ठिकाणी तत्परतेने स्वतः हजर राहायचे. आणि ही शिकवण देऊन या ठिकाणी शिवसेनेचं हे कार्य या ठिकाणी आता शिवसेनेचे नूतन या ठिकाणी आमचे किरणजी काळे हे शहर प्रमुख झालेले आहे. आणि हा भगवा झंझावात ज्या पद्धतीचं भैयांचं काम होतं त्याच पद्धतीने बाळासाहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलेले आणि शिवसेना या म्हणजे 4 अक्षरी शब्दाचा अर्थच आहे, सी म्हणजे शिलाचं रक्षण, व म्हणजे वचन देणारी, से म्हणजे सेवाभावी आणि ना म्हणजे ना मर्दाला मर्द करणारी अशी ही शिवसेना. आणि याचं काम आणि याची शहर प्रमुखाची धुरा या ठिकाणी किरण भाऊनी सांभाळलेली आहे. आणि हा जो थोडी मरगळ आली होती संघटनेला, आता जरा झटकून या ठिकाणी कामाला लागलेलो आहे. परवा दिवशी या ठिकाणी शिवजयंती आहे, परंतु आता ते नूतन हे झालेले, परंतु विक्रम भैया राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिवजयंतीचा कार्यक्रम देखील एकदम चांगल्या पद्धतीने करू. आणि पुढच्या वर्षीची शिवजयंती जी आहे त्या शिवजयंतीला आम्ही डिसेंबरपासून सुरुवात करणार आणि वेगवेगळ्या शाळेमध्ये जाऊन या ठिकाणी हा स्वराज्य शिवाजी महाराजांनी जिजाऊंनी कसा तयार केला त्या पद्धतीची प्रेरणा या ठिकाणी त्या पालकवर्गाला, त्या विद्यार्थ्यांना देण्याचं काम या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी किरण काळेंच्या आधिपत्याखाली, विक्रम भैयाच्या आधिपत्याखाली आम्ही या नगर शहरामध्ये हा भगवा झंझावात 100% इथून पुढच्या काळामध्ये अगदी जोमाने चालून देऊ. जय हिंद, जय maharashtra.
या ठिकाणी माननीय श्री शहर प्रमुख, शिवसेनेचे शहर प्रमुख, नूतन शहर प्रमुख किरणजी काळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली माननीय माजी आमदार हिंदू धर्मरक्षक अनिल भाईजी राठोड यांच्या 75व्या जयंतीनिमित्त आज या गोशाळेमध्ये चारा वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या चारा वाटप केल्यानंतर असे विविध कार्यक्रम आम्ही या शहरभर ठेवलेले आहेत. माननीय विक्रमभाई राठोड यांनी ही कार्यक्रम ठेवलेला आहे. तर अशीच आमची शिवसेनेची भरभराट आणि वाटचाल पुढं जरा वेगळ्या नेतृत्वामध्ये होणार आहे. आणि आता जुनी शिवसेना ही काट टाकून नवीन शिवसेना ही आता नगर शहरामध्ये उदयास येणार आहे. आणि असे जे शिवसेनेचं कार्य या शहरामध्ये गोरगरीब जनतेसाठी जसे आमदार अनिल भाई राठोड 24 तास उपलब्ध होते, तसेच आता किरणजी काळे हे गोरगरिबांसाठी उपलब्ध राहतील अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो आणि अनिल भैया राठोड यांना अभिवादन करतो.
या शिवसेनेचे उपनेते माजी आमदार स्वर्गीय अनिल भैया राठोड साहेब यांच्या 75व्या जयंतीनिमित्त आज गोशाळेमध्ये गाई असेल, छोटं वासरू असेल, सगळ्या जेवढे भूतदया असणारे प्राणी आहे सगळ्यांना चारा वाटप त्यानिमित्त आज शहर शिवसेनेच्या वतीने किरण भाऊ काळे शहर प्रमुख यांच्या नेतृत्वात ठेवलेलं आहे. स्वर्गीय अनिल भैया राठोडांचं पण या गाई असेल म्हणजे प्राणी असतील सगळ्यांवर खूप प्रेम होतं. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे अनिल भैया राठोडांनी निंबळक येथे एक निसर्ग गोपालन रक्षण संस्था आहे, तिथंसुद्धा त्यांनी जागा उपलब्ध करून दिली आणि अनेक त्या व्यक्तीला खूप मदत वगैरे केली. भैयांचं खूप विशेष प्रेम होतं. पण भैयांचा एक जो चांगला गुण होता प्राणी मात्र दया करणं, त्याचाच एक भाग म्हणजे गोशाळा वगैरे इतर गोष्टी होत्या.
घरी गाय होती सांग.
हो, तर त्याचाच पावलावर पाऊल ठेवून सन्माननीय किरण भाऊ काळे, आमचं युवा नेतृत्व विक्रम भैया राठोड, त्याच्यानंतर योगीराज गाडे आणि आमचे सध्या शिवसेनेतलं पितामह भीष्मांसारखं नेतृत्व आदरणीय शशिकांतजी गाडे सर साहेब यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज जो कार्यक्रम होत आहे त्याच्यामध्ये सर्व शिवसैनिकांचं, विशेष करून सर्व जेवढे शिवसैनिक आहे सगळ्यांचं हे सहभागाने हा कार्यक्रम पार पडत आहे, त्याबद्दल मला पण खूप आनंद होतोय. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
माजी आमदार श्री अनिल भैया राठोड यांच्या 75व्या जयंतीनिमित्त जो काही कार्यक्रम आपण आज आयोजन केला आहे, जो 3 दिवसापासून अहिल्यानगर शहरामध्ये जो कार्यक्रम चालू आहे तो कार्यक्रम यशस्वीपणे सर्व राबवत आहोत. त्याचप्रमाणे आजही आपण एक गोशाळेमध्ये चारा वाटपाचा कार्यक्रम केला.
आणि अनिल भैयांची जी एक प्रेरणा राहायची कायम की राजकारण करताना राजकारण हे फक्त 20% करायचं, पण 80% हे समाजकारणच झालं पाहिजे. आणि तीच प्रेरणा आज विक्रम भैया राठोड असो, शिवसेनेचे कुठले पदाधिकारी असो, त्याचप्रमाणे किरण भाऊ काळे यांनी जे आज आयोजन केलं ते एकदम व्यवस्थितरित्या पार पाडलं. दुसरी गोष्ट की भैयांनी एक आजही शिकवण दिलेली आहे की तुम्ही फक्त मला एक फोन करा, तुमच्यावर काही संकट असेल तर मी तिथं एका मिनिटामध्ये तुमच्याकडे हजर होऊ शकतो. तशीच प्रेरणा ही आज किरण भाऊंनी सुद्धा अवलंबलेली आहे. कोणाच्या काही समस्या असेल तर त्या समस्येला सुद्धा किरण भाऊंना एक फोन केला तर किरण भाऊ सुद्धा जसे आपले भैया होते त्याच भैयाप्रमाणे ते सुद्धाही हजर राहतील. काही समस्या कोणाच्या जरी असल्या तर तुम्ही शिवसेनेच्या ऑफिसमध्ये येऊन आपल्या तक्रार सुद्धा करून त्याचा मार्ग कसा लावायचा तो आमच्या शिवसेना स्टाईलने आम्ही करू. आणि याचप्रमाणे मी भैयांना सुद्धा आज 75व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करतो.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.